झोपेत असताना डोक्याला घाम आल्यामुळे लहान मूल अस्वस्थ होतं का? किंवा रात्री येणाऱ्या घामामुळे लहान मुलांची झोप मोड होते का? असं जर तुमच्या मुलासोबत होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण रात्रीचा लहान मुलांना घाम येणं हे बाळासाठी हानिकारक असतं. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण लहान मुलांना रात्रीचा घाम का येतो, त्याची कारणं आणि उपाय सर्व काही जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की बाळाला रात्रीचा घाम येणं म्हणजे नेमकं काय होतं. एखाद्या आजारामुळे लहान मुलांना रात्रीचा घाम येत असतो. जर बाळाला कोणताच आजार नसेल तरीही जर बाळाला रात्रीचा घाम येत असेल तर हे हानिकारक असतं. वातावरण उष्ण दमट असेल तर रात्रीचा घाम येऊ शकतो, पण शरीराचं तापमान स्थिर करण्यासाठी वेळ लागतो. म्हणून लहान मुलांना रात्रीची गाढ झोप लागणं गरजेचं आहे. हवामान उबदार असतं तेव्हा शरीर स्वतःचं तापमान नियंत्रित करतं. मात्र ही प्रोसेस लहान मुलांमध्ये पूर्णपणे विकसित झालेली नसल्यामुळे घामाच्या ग्रंथी सामान्यपेक्षा मोठ्या होतात आणि त्यामुळे बाळाला जास्त घाम येतो. लहान मुलाला रात्रीचा घाम येण्याची कारणं कोणती? सामान्य तापमानापेक्षा खोली उबदार नसणं किंवा खोलीत हवा खेळती नसणं, शरीराचं तापमान वाढवणाऱ्या संसर्गामुळे मुलाला त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे देखील मुलांना घाम येतो. यासोबतच औषधांचा परिणाम, वजन जास्त असणं, एखादं भयानक स्वप्न पडणं, झोपण्यापूर्वी मसालेदार अन्न खाणं, स्लीप एपनियाने ग्रस्त या स्थितीमध्ये श्वास थांबतो आणि अचानकपणे सुरू होतो. तर लहान मुलाला सर्दी, खोकला असणं किंवा एखाद्या मुलाला चिंता आणि तणाव असू शकतो. या सर्व कारणांमुळे लहान मुलांना अधिकतर रात्रीचा घाम येतो. आता यावेळेस पालकांनी नेमकं काय करावं? तर नंबर 1, रात्रीच्या जेवणानंतर लहान मूल कमीत कमी 30 मिनिटं जागं राहणं गरजेचं आहे. मुलाला चांगलं झोपायला मदत करण्यासाठी रात्रीच्या जेवणानंतर त्याला हळूहळू घराभोवती फिरवून आणा, त्यामुळे अन्न चांगलं पचायला मदत होईल. नंबर 2, तुमच्या मुलाची खोली रात्रभर सामान्य तापमानाला असण्याची खात्री करा. रात्रीच्या जेवणात तुमच्या मुलाला मसालेदार किंवा भरपूर पदार्थ देणं टाळा. असे पदार्थ शरीराचं तापमान वाढवू शकतात आणि त्यामुळे रात्री घाम येण्याची शक्यता असते. नंबर 3, लहान मुलांशी बोलत राहा, म्हणजे चिंता किंवा तणावातून त्यांना बाहेर यायला मदत करा. नंबर 4, एखाद्या विकारामुळे किंवा डॉक्टरांनी निदान केलेल्या आजारामुळे रात्री घाम येत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. नंबर 5, लोकरीमध्ये शरीराचं तापमान नियंत्रित करण्याचा गुणधर्म असतो, त्यामुळे लोकरीचा बिछाना कोणत्याही वातावरणात योग्य असतो. रात्रीचा घाम आल्यावर मुलाला अस्वस्थ वाटू शकतं. लोकरीचं अंथरूण असल्यामुळे बहुतेक वेळा ओलावा शोषून घेतला जातो आणि चिकटपणा येत नाही, म्हणून मुलांसाठी लोकरीचा बिछाना वापरा. नंबर 6, तुम्ही तुमच्या मुलाला नेहमी हायड्रेटेड ठेवू शकता. हा एकच उपाय त्यासाठी लागू होतो. हवा खेळती असलेल्या खोलीत त्याला ठेवा, म्हणजे त्याचा हवेशी आणि वातावरणाशी संपर्क येईल. मऊ श्वास घेता येतील असे कपडे मुलाला घाला. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.